आता कडाक्याच्या थंडीने जोर धरला. पुरा रायगड धुक्याच्या दाट गोधडीखाली उत्तर रात्रीपासून झाकाळून जाऊ लागला. अशाच एका थंडीच्या दिवशी राजांचा निरोप घेऊन रायगडाहून निघालेले येसाजी गंभीर पणजीला फिरंग्यांच्या दरबारात प्रवेशले. फिरंगी विजरई कोंद दी आल्वोर हा पोर्तुगीज वाणाचा गरम कोट घालून उभट लाकडी बैठकीवर बसला होता. त्याचे फिरंगी दरबारीही छोट्या लाकडी बैठकीवर बसले होते. येसाजींनी दुभाषा शेणवीच्या मध्यस्थीने विजरईला रोखठोक सवाल केला, फिरंगी मोगलांशी संगनमत करून चालवतात हे कसे? वर फिरंगाणात चौल तारापूर भागात दोन भुईकोट राजांनी कब्ज केल्याचे पाठबळ घेत येसाजींनी विचारले, औरंगजेबाचा मोगली हेजीब शेख महम्मद याच्याशी फिरंगी दरबारची बोलणी चालली ती कसली? मोगली जहाजे दर्यामार्गे ये जा करतात त्यास हा दरबार परवानगी देतो कसा? दुभाषाने येसाजीचे प्रश्न कानी घालताच विजरई बिघडला. त्याने आपल्या दरबाराची चाल न सांगता उलटाच सवाल केला की येसाजी गंभीरांच्याकडे राजांची ओळखपत्रे आहेत काय? ती नाहीत हे ऐकताच त्याने येसाजी गंभीरांना चक्क बाहेरचा रस्ता दाखवला. येसाजींनी त्या अपमानास्पद बाबीचा हारकारा रायगडी धाडला. येसाजी गंभीरांची झाली मानहानी ऐकून फिरंग्यांची जहाजे दिसतील तिथे घेर टाकून कब्ज करा असा हुकूम आपल्या व अरबांच्या जोड आरमाराला राजांनी दिला. कवी कुलेशही आता टिटवाळ्याच्या कुमकेला 4000 धारकऱ्यांच्या पाठबळाने उतरले होते. त्यांची आणि इज्जत खान व रजपूत पद्मसिंह यांच्या जोड सैन्याशी चकमक उडाली होती. काही झाले तरी कल्याण भिवंडीचा भाग औरंगाच्या घशात पडू द्यायचा नाही याचा हंबीरराव निळोपंतांनी विडाच उचलला होता. रामसेजचा औरंगचा चिवट घेर तर चाललाच होता. यावेळी महाराजांच्या मनात फिरत होता फिरंगी. कुठे चिमट ठेवून नाक दाबावे म्हणजे फिरंगी तोंड खोलेल याचाच विचार करत ते खासेवाड्यात फेर घेत होते. त्यांच्या भेटीला सुरनीस रामचंद्रपंत हाती खलिता घेऊन आले. तो फिरंगी दरबारचा पणजीहून आलेला खलिता होता. रिवाज तपशील देऊन रामचंद्रपंत विजरईला खलिता वाचू लागले. विजरईचा खलिता वाचू लागले. तुमच्या दरबारने वेंगुर्ला बंदरात दस्त केलेली आमची जहाजे अद्याप सोडली नाहीत. आमच्या फिरंगाणात तुमच्या फौजांनी जाळल्या गावांची नुकसान भरपाई दिली नाही. तुमच्या वकिलाकडे दरबारचे ओळखपत्र नाही. अशा परिस्थितीत तुमच्याशी मैत्री राखणे अशक्यच आहे. सुलुखाचा काय असेल तो निर्णय तातडीने घेऊन कळवावा, नाहीतर मोगल बादशहाशी मैत्रीचा सुलूक करण्याचा निर्णय या दरबाराला घ्यावा लागेल.
तो दरबारी रिवाजाचा खलिता नव्हताच. ती फिरंगी विजरईची मराठी दरबारला दिलेला छुपी तराटणीच होती. नाहीतर ह्या शब्दापासूनच महाराजांच्या कपाळीचे दुबोटी शिवगंध थडथडू लागले. पंत, जाब सुद्धा देऊ नका या खलित्याचा. जो असेल तो साफ दाऊच फिरंग्यास. महाराजांनीही निवाडाच सांगितला. पण एवढा औरंग तोंडावर पसरला असताना यावेळी रामचंद्र पंतांना बोलल्याशिवाय राहवले नाही. केलाय त्याचाही विचार आम्ही पंत. हा मैत्रीच्या सुलुखाचा खलिता नाहीच. फिरंगी औरंगचीच जोड देणार. त्यास मिळण्यापूर्वीच त्याला तोडला पाहिजे. नाहीतर आजच फिरंगाणात हैदोस घालणारा फिरंगी उद्या भोवतीचा मुलूख आणि पुरा तळकोकण कुरतडून खाईल. आम्ही राहू मैत्रीच्या सुलुखानं गाफील. जी रामचंद्र पंतांचीही मती गुंग व्हावी असाच तिढेबाज होता तो खलिता. पंत, चांगोजींना सांगा आम्ही आजच गड उतरणार आहोत गांगोलीजवळ करण्यासाठी. गांगोली? विचारावेसे वाटले पंतांना, पण त्यांनी आवरले. चांगोजींनी राजांच्या जाण्याची सिद्धता केली. गड उतरून पाचाडचा पावलोक दिमतीला घेऊन राजे पादशहापूरच्या पहिल्या मुक्कामावर आले. वेळ रात्रीची होती. प्रल्हाद पंतांबरोबर आलेल्या टोपीकरांचा मुंबईचा वकील परतीच्या मार्गावर होता. त्याचा मुक्कामही पादशहापूरलाच होता. तो इंग्रज वकील हेनरी स्मिथ रात्रीचाच महाराजांच्या भेटीस आला. त्याबरोबर दुभाषा राम शेणवीही होता. शेणवी म्हणाला, टोपीकर दरबारास प्रल्हाद पंतांच्या मुंबई भेटीत झाल्या कराराची कागदपत्रे या वकिलासोबत द्यावी महाराज. एकतर मजलेच्या मुक्कामावर भलत्या अवेळी आणि टोपीकरांना आल्या वकिलाबरोबरच करारपत्रे द्यावीत म्हणून भेटणाऱ्या शेणवीचा राजांना संतापच आला. ते म्हणाले, शेणवी, करारपत्रे काय उडून जाणार आहेत आम्हासोबत? टोपीकर दरबार तर रिवाजात जाणता म्हणून मशहूर. कसा आला हा वकील भलत्या जागी अशा अवेळी तुम्हास घेऊन? शेणवीचे पायच लटलटू लागले. चाचरत कसे तरी तो सफाईचे म्हणून बोलला, आम्हीच आणला त्यास, कसूर माफ असावा. तो जाईल, आम्ही राहू मागे. महाराज म्हणतील तेव्हा भेटू. काही जरुरी नाही, तुम्ही सुद्धा राहण्याची मागं. काही जरुरी नाही, तुम्ही सुद्धा राहण्याची मागं. मिळणे ते मिळतील करारपत्राचे कागद रायगडी दफ्तराहून प्रल्हाद पंतांच्या हस्ते. या तुम्ही. महाराजांनी शेणव्याचे शेपूटच तोडले.